नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एकदम नवीन टॉपिक शिकणार आहोत, मूलभूत क्रिया, ज्यामध्ये आपण भागाकार, गुणाकार, बेरीज आणि वजाबाकी शिकणार आहोत. आणि हे जे दिलेले उदाहरणे आहे हे दिलेले उदाहरणेसुद्धा सोडवणार आहोत. बघा, आता अशा प्रकारचे उदाहरणे सॉल्व करण्यासाठी तुम्हाला BODMAS rule BODMAS रूलचा वापर करून, म्हणजेच BODMAS रूलला म्हणतात कंचे भागू बेव, कंचे भागू बे व, म्हणजे कंसाचा भागाकार, गुणाकार, बेरीज आणि वजाबाकी यांच्यानुसार तुम्हाला हे दिलेल्या उदाहरणे सोडवायचे. ठीक आहे. BODMAS BODMAS म्हणजे ब्रॅकेट, ऑफ म्हणजे चे, डी म्हणजे डिव्हिजन, एम म्हणजे मल्टिप्लिकेशन आणि ए म्हणजे ॲडिशन, एस म्हणजे सबट्रॅक्शन. ठीक आहे. भागाकार, गुणाकार, बेरीज आणि वजाबाकीचा यूज करून, म्हणजे या सिक्वेन्सचा यूज करून तुम्हाला दिलेले हे उदाहरण सोडवायचं आहे. बघा, आता पहिलं उदाहरण काय आहे, दहा भागिले पाच गुणिले चार वजा दहा अधिक पंधरा. ठीक आहे. आता यानुसार, या सिक्वेन्सनुसार, आता इथे ब्रॅकेट आहे का? नाही आहे. ब्रॅकेट नंतर कोण येते? भागाकार येते. मग भागाकाराचं चिन्ह कुठे आहे? इथे आहे. मग दहा भागेला पाच म्हणजे दहा भागेला जर पाचचं केलं किती येते? दोन येते. मग इथे दोन लिहायचं, गुणिले चार वजा दहा अधिक पंधरा. भागाकारानंतर कोण येते? गुणाकार येते. गुणाकार कुठे आहे? येथे आहे. चार दोने आठ वजा दहा अधिक पंधरा जसं तसा. मग गुणाकारानंतर कोण येते? बेरीज येते. बेरीज कुठे आहे? येथे आहे. मग वजा दहा अधिक पंधरा किती होतात मित्रा? तर ते होतात पाच. ठीक आहे. वजा दहा अधिक पंधरा किती होतात? पाच होतात. मग पाच अधिक पाच आणि हा आठ जसाच्या तसा, आणि आठ आणि पाच किती येतात? तेरा येतात. म्हणजेच या प्रश्नाचं उत्तर किती येते मित्रा? तेरा येईल. ठीक आहे. आता हे कसं सॉल्व केलं तेच आज आपण आता स्पष्टीकरण बघणार आहोत. ठीक आहे. मग स्पष्टीकरण बघण्यासाठी सुरुवातीला आता हे जे आहे हे एवढं गणित सॉल्व न करता याचं उत्तर तोंडी निघते मित्रा. कसं बघ, आपलं उदाहरण काय आहे? उदाहरण क्रमांक एक, दहा भागिले पाच गुणिले चार वजा दहा अधिक पंधरा. याचं उत्तर तोंडी निघते आणि पाच ते दहा सेकंदात याचं उत्तर निघते. ठीक आहे. तुला जर BODMAS rule BODMAS rule म्हणजेच division, bracket of division, multiplication, subtraction आणि ॲडिशन आणि सबट्रॅक्शन. ठीक आहे. म्हणजेच सुरुवातीला भागाकार, त्याच्यानंतर गुणाकार, त्याच्यानंतर बेरीज आणि त्याच्यानंतर वजाबाकी या सूत्राचा वापर करून तुला हे उदाहरण सॉल्व करायचं आहे. आता बघ, आता इथे ब्रॅकेट नाही आहे, कंस नाही आहे. मग कंसानंतर कोण येते? भागाकार येते. भागाकार म्हणजे किती?
पाच, दहा भागेला पाच म्हणजे पाच. ठीक आहे, पाच चौक दहा भागेला पाच म्हणजे किती, दोन, आणि त्याच्यानंतर गुणाकार म्हणजे चार दोने आठ. ठीक आहे, आठ वजा दहा अधिक पंधरा म्हणजेच इथे किती येईल, आठ. इथे बघ दहामधून पाच गेल्यास किती येतात, पाच येतात, म्हणजे आठ आणि पाच तेरा. ठीक आहे, जेव्हा एक वजाचं चिन्ह असते, ठीक आहे, इथे बघ वजा दहा आणि एक अधिकचं चिन्ह असते म्हणजे प्लसचं चिन्ह असते. जेव्हा एक चिन्ह मायनसचं आणि एक चिन्ह प्लसचं असेल तेव्हा तुला त्याची करावं लागेल वजाबाकी, म्हणजे पाचा पंधरातून दहा काढ किंवा दहातून पंधरा काढ, किती येणार आहे उत्तर, पाच येणार आहे. आणि मोठी संख्या कोण आहे रे दादा, तर मोठी संख्या इथे पंधरा आहे. ठीक आहे, मोठी संख्या पंधरा आहे, वजा दहा कशी आहे, छोटी संख्या आहे, मग मोठ्या संख्येचं चिन्ह, मोठी संख्या कशी आहे इथे प्लस आहे, म्हणजे येणार उत्तर काय राहील, प्लस राहील. म्हणजेच हा आठ जसाच्या तसा. ठीक आहे, आणि इथे याच्या जागी आपण काय लिहूया, अधिकचं चिन्ह लिहूया, म्हणजे आठ आणि पाच किती, तेरा. म्हणजेच या प्रश्नाचं उत्तर, पहिल्या प्रश्नाचं उत्तर किती येत आहे, तेरा येत आहे. ठीक आहे, तर हा होता प्रश्न क्रमांक एक. तुला कंचे भागू बेवचा वापर करून bracket of multiplication, division, addition and सबट्रॅक्शनचा वापर करून तुला हे उदाहरण सोडवायचं आहे. ठीक आहे, आता दुसरं उदाहरण बघ. दुसरं उदाहरण काय आहे, दुसरं उदाहरण आहे सात गुणिले आठ अधिक चार गुणिले नऊ अधिक पाच गुणिले सहा. ठीक आहे, हे उदाहरण सुद्धा विधीने पंधरा ते दहा सेकंदात याचं उत्तर निघते. बघ इथे गुणाकार आहे, इथे गुणाकार आहे, इथे गुणाकार आहे, मग तीनही ठिकाणी गुणाकार करून घे. आठी साती छप्पन अधिक नऊ चौक छत्तीस अधिक सहा पंच तीस. ठीक आहे, सहा पंच तीस. आता छप्पन आणि छत्तीस किती होतात रे, तर बघ यांची आता तिघांची कर बेरीज, सहा आणि सहा बारा, बारा आणि शून्य म्हणजेच बारा, बाराशे दोन हातचाला एक, पाच आणि तीन आठ, आठ आणि तीन अकरा, अकरा अधिक एक बारा, म्हणजे हे झालं तुझं उत्तर मित्रा एकशे बावीस. दुसऱ्या क्रमांकाचं उत्तर किती आहे, एकशे बावीस येत आहे. ठीक आहे, according to BODMAS rule, BODMAS रूलच्या नुसार, BODMAS रूलच्या नुसार येथे बघ ॲडिशनच्या आधी मल्टिप्लिकेशन येते, गुणाकार येते, म्हणून आपण तीनही ठिकाणी पहिले गुणाकार करून घेतला आणि तिघांची केली बेरीज, म्हणजे याचं उत्तर किती आहे, एकशे बावीस येत आहे. ठीक आहे, तर हा होता प्रश्न क्रमांक दोन. आता प्रश्न क्रमांक तीन बघ. प्रश्न क्रमांक तीन मध्ये तुला दिलेला आहे तीन हजार सहाशे चाळीस भागेला चौदा गुणिले सोळा अधिक तीनशे चाळीस वजा चार गुणिले तीन. ठीक आहे, मग तुला जिथे जिथे गुणाकार आहे आणि जिथे जिथे भागाकार आहे ते सुरुवातीला सोडवून घे. मग बघ तीनशे तीन हजार सहाशे चाळीस तीन हजार सहाशे चाळीस भागेला चौदा कर, कारण की तुला भागाकार पहिले करायचा आहे. मग चौदा एक चौदा, चौदा दोने अठ्ठावीस येते आणि अठ्ठावीसमधून छत्तीस गेल्यास किती येतात? आठ उरतात. हा चार जसाच्या तसा, चौदा पाच चौदा पाच सत्तर, चौदा सखम चौऱ्याऐंशी. ठीक आहे, आणि हा शून्य जसाच्या तसा, म्हणजे यांचा भागाकार जर केला आपण तर दोनशे साठ येत आहे. ठीक आहे, गुणिले हा सोळा जसाच्या तसा लिही अधिक तीनशे चाळीस वजा चार त्रिक बारा. ठीक आहे, जिथे गुणाकार आहे तिथे गुणाकार आपण करून घेऊया. आता बघ, आता परत आपल्याला काय करायचं आहे, गुणाकार करायचा आहे. दोनशे साठ गुणिला सोळा कर, दोनशे साठ गुणिले सोळा, सोळा शून्य शून्य, सोळ सकम शहाण्णव, शहाण्णवशी सहा, हातचाले नऊ, सोळा एक सोळा, सोळा दोन्ही बत्तीस, बत्तीस आणि नऊ किती एक्केचाळीस, बत्तीस आणि नऊ किती येतात म्हणजे चार हजार एकशे साठ अधिक तीनशे चाळीस वजा बारा. आता चार हजार एकशे साठमध्ये चार हजार एकशे साठमध्ये तीनशे चाळीस मिळव, ॲडिशन कर. ठीक आहे, म्हणजे शून्य सहाच्या दहा शून्य हातचाला एक, तीन आणि एक चार, चार आणि एक पाच आणि हा चार जसा तसा म्हणजे चार हजार पाचशे. ठीक आहे, म्हणजे यांची जर आपण बेरीज केली तर किती येतात चार हजार पाचशे वजा बारा कर आणि चार हजार बार चार हजार पाचशेमधून जर आपण बारा केले, चार हजार पाचशेमधून जर आपण बारा वजा केले तर आपल्याला मिळतील चार हजार पाचशेमधून बारा वजा केल्यास दहातून दोन गेले आठ राहिले, नवातून एक गेला आठ राहिले, इथं राहिले चार आणि चार, चार हजार चारशे अठ्ठ्याऐंशी, चार हजार चारशे अठ्ठ्याऐंशी याचं उत्तर येत आहे मित्रा. कोणत्या प्रश्नाचं? तिसऱ्या प्रश्नाचं चार हजार चारशे अठ्ठ्याऐंशी उत्तर येत आहे. ठीक आहे, अशा प्रकारचा तुला हा सॉल्व करायचा प्रश्न अत्यंत सोपा आहे. According to BODMAS rule, BODMAS रूलनुसार याला पहिले भागाकार असेल तर भागाकार सोडून घे, म्हणजे आपण पहिले भागाकार केला, उरलेल्या उरलेल्या उत्तराला सोळानं गुणलं. ठीक आहे, इकडे सुद्धा आपण गुणाकार करून घेतला आणि त्यामध्ये तीनशे चाळीस आपण ॲड केले, म्हणजे तुला उत्तर किती मिळत आहे चार हजार चारशे अठ्ठ्याऐंशी मिळत आहे. ठीक आहे, तर हा होता प्रश्न क्रमांक तीन. आता प्रश्न क्रमांक चौथा बघ. प्रश्न क्रमांक चौथ्यामध्ये तुला विचारलं आहे की पंचवीस पॉईंट दोन भागिले आठ पॉईंट चार गुणिले चार पॉईंट सोळा अधिक तीन पॉईंट चौऱ्याऐंशी. ठीक आहे. आता जसं की BODMAS म्हणजे कंस सुरुवातीला सॉल्व करून घ्यायचा आहे. चारशे सोळा म्हणजे चार पॉईंट सोळा अधिक तीन पॉईंट चौऱ्याऐंशी कर, म्हणजे सहा चार दहाशे शून्य, हातचाला एक, आठ एक नऊ एक दहाशे शून्य, हातचाला एक, चार आणि एक पाच आणि तीन आठ, म्हणजेच आठ पॉईंट शून्य शून्य म्हणजेच किती आठ. ठीक आहे, म्हणजेच पंचवीस पॉईंट दोन भागिले आठ पॉईंट चार गुणिले किती येत आहे आपलं आठ, याचं उत्तर येत आहे आठ पॉईंट शून्य शून्य म्हणजेच किती आठ. ठीक आहे. आता बघ, आता भागीला येते का गुणाला येते रे? पहिले पहिले भागीला येते, मग याचा भागाकार करायचा आपल्याला, म्हणजेच पंचवीस पॉईंट दोन भागीला आठ पॉईंट चार. ठीक आहे, पंचवीस भागीला पंचवीस पॉईंट दोन भागीला आठ पॉईंट चार. आता पॉईंटचा जर आपल्याला भागाकार नसेल येत तर आपण काय करूया, दोनशे बावन्न भागीला करूया दहा. ठीक आहे, पॉईंट नंतर एक संख्या असल्यामुळे दहा घ्यायचा आणि चौऱ्याऐंशी भागीला काय कर दहा कर, कारण की इथे सुद्धा पॉईंट नंतर एक संख्या आहे, दहा दहा कॅन्सल. आणि दोनशे बावन्नला जर आपण चौऱ्याऐंशीला जर गुणलं, दोनशे बावन्नला जर चौऱ्याऐंशीनं भाग दिला तर चौऱ्याऐंशी चौक आठ चौक बत्तीस, चौऱ्याऐंशी चौक करेल मित्रा किती होते, चौऱ्याऐंशी चौक चार चौक सोळा, चार चौक सोळा. किंवा आपण एक काम करूया, चौऱ्याऐंशीनं याला भाग न देता, ठीक आहे, आता आपल्याला दोनशे बावन्न भागेला किती करायचं आहे, चौऱ्याऐंशी करायचं आहे. दोननं भाग दे, दोननं जर भाग दिला तर इथे किती येते, दोनशे बावन्नच्या अर्धे अडीचशे, अडीचशे म्हणजे दोनशे बावन्न भागेला दोन, बे एक बे, उरले किती पाच, बे दोन चार, उरले किती एक आणि दोन, बे सक बारा म्हणजे एकशे सव्वीस. ठीक आहे, इथे एकशे सव्वीस, इथे बेचाळीस. परत बघ एकशे सव्वीसच्या अर्धे किती होतात, एकशे सव्वीसच्या अर्धे होतात त्रेसष्ट. मग इथे अर्धे किती होईल, बेचाळीसच्या अर्धे एकवीस. ठीक आहे, आणि एकवीस एक एकवीस, एकवीस त्रिक त्रेसष्ट, एकवीस त्रिक किती येत आहे, त्रेसष्ट येत आहे. मग एकवीस त्रिक त्रेसष्ट आल्यानंतर आपलं उत्तर किती आहे, आपलं इथे उत्तर येत आहे तीन गुणिले आठ म्हणजेच किती, आठ त्रिक चोवीस, आणि आठ त्रिक चोवीस याचं उत्तर येत आहे. ठीक आहे, कसं बघ, आपण काय केलं मित्रा पहिले बघ, दोनशे बावन्न आहे, दोनशे पंचवीस पॉईंट दोन आहे, म्हणजे तो पंचवीस पॉईंट दोनला आपण लिहूया दोनशे बावन्न भागिले दहा भागिले चौऱ्याऐंशी भागिले दहा. पॉईंट जर काढायचं असेल तर खाली किती लिहायला लागेल, दहा लिहायला लागेल. पॉईंट नंतर जर दोन संख्या असेल तर शंभर, पॉईंट नंतर तीन संख्या असेल तर हजार, म्हणजे तीन शून्य घ्यायचे सरळ सरळ. गुणिले इथे किती आलं तरी आपलं चार पॉईंट सोळा अधिक तीन पॉईंट चौऱ्याऐंशी म्हणजे आपलं किती आलं होतं आठ पॉईंट शून्य शून्य म्हणजेच आठ. ठीक आहे, दहा दहा कॅन्सल करून टाक आणि चौऱ्याऐंशी त्रिक किती होतात, चौऱ्याऐंशी त्रिक चार त्रिक बाराशे, दोन हात चालला एक आठ त्रिक चोवीस आणि एक पंचवीस, बघ त्र्याऐंशी त्रिक म्हणजे चौऱ्याऐंशी, चौऱ्याऐंशी त्रिक किती होतात दोनशे बावन्न, म्हणजे चौऱ्याऐंशीनं जर भाग दिला दोनशे बावन्नला तर किती येतात तीन येतात. आणि ह्या गुले गुणिले आठ म्हणजे आठ त्रिक किती चोवीस याचं उत्तर येत आहे. ठीक आहे, तर हे होते एक दोन तीन चार क्रमांकाचे प्रश्न. आता पाचवा प्रश्न बघ, पाचवा प्रश्न तुला काय दिला आहे, अत्यंत सोपा आहे प्रश्न. पाचवा प्रश्न पाचव्यामध्ये तुला दिला आहे सहाशे अधिक ऐंशी भागिले दोन वजा दहा गुणिले आठ. ठीक आहे, तर बघ इथे काय सुरुवातीला भागेला कुठे आहे ते बघायचं. मग हा सहाशे जसाच्या तसा ऐंशी भागिले दोन म्हणजे किती चाळीस वजा दहा आठी ऐंशी. भागाकार आणि गुणाकार आपण सुरुवातीला करून घेतला. मग त्याच्यानंतर बघ यांची कर ॲडिशन, कारण की वजाच्या आधी पहिले बेरीज येते. मग सहाशे आणि चाळीस, सहाशे चाळीस वजा ऐंशी कर. मग सहाशे चाळीसमधून जर आपण वजा केले ऐंशी तर किती येतात, चौदातून आठ गेले सहा राहिले, इथं राहिले पाच, म्हणजे पाचशे साठ याचं उत्तर येत आहे मित्रा. किती पाचशे साठ, पाचव्या याचं उत्तर येत आहे पाचशे साठ. तर हे होते एक दोन तीन चार आणि पाच प्रश्न. तर प्रश्न क्रमांक सहावा बघा, दोन गुणिले पाच, प्रश्न क्रमांक सहावा दोन गुणिले पाच अधिक पंचवीस भागिले पाच बरोबर किती. ठीक आहे, according to BODMAS rule, BODMAS रूलच्या नुसार सुरुवातीला भागाकार करा, म्हणजेच पंचवीस भागीला पाच म्हणजे किती पाच, आणि नंतर गुणाकार करा पाच दोन्ही दहा आणि याची करा बेरीज म्हणजे पंधरा दहा आणि पाच पंधरा याचा उत्तरात येत आहे. फारच हा सोपी प्रश्न आहे. ठीक आहे, सरळ सरळ तुला त्याचं पंधरा उत्तर लिहायचं आहे. सुरुवातीला भागाकार कर, त्याच्यानंतर गुणाकार कर, दोघांची करून टाक बेरीज म्हणजे उत्तर किती पंधरा. ठीक आहे, त्याच्यानंतर बघ प्रश्न क्रमांक सातवा सुद्धा खूप सोपी आहे. सातव्यामध्ये तुला काय दिलं आहे रे, पन्नास भागेला एक हजार कर.
ठीक आहे, म्हणजेच शून्य आणि शून्य कॅन्सल, पाच एक पाच, पंचवीस पाच किंवा वीस, पाच एक पाच आणि वीस पंच शंभर, म्हणजे एक छेद वीस याचं उत्तर येत आहे. ठीक आहे, तुला पर्यायामध्ये द शोधायचं आहे की एक छेद वीस उत्तर आहे का नाही आहे. एक छेद उत्तर नसेल, एक छेद वीस उत्तर नसेल तर एक भागेला वीस कर, म्हणजे वीस शून्य शून्य, उरले किती एक, शून्य दे पॉईंट वीस शून्य शून्य, ठीक आहे, दहा शंभर, वीस पंच शंभर. म्हणजे तुला पर्यायात एकतर असं उत्तर दिलं राहील किंवा असं उत्तर दिलं राहील, दोनपैकी तुला कुठलंही एक उत्तर लिहायचं. एक तर तू एक छेद वीस लिही किंवा शून्य पॉईंट शून्य पाच लिही. ठीक आहे, तुला पर्यायामध्ये जे उत्तर दिलं आहे त्यापैकी एक सिलेक्ट कर. ठीक आहे, तर हा होता प्रश्न क्रमांक सहा आणि सात. आता आठवा प्रश्न बघ. आठव्या प्रश्नासुद्धा खूपच सोपी आहे. आठव्या प्रश्नामध्ये तुला दिला आहे अठरा भागेला छत्तीस भागिले नऊ भागिले सहा. ठीक आहे, अठरा छेद छत्तीस भागेला नऊ छेद सहा. आता अठरा छेद छत्तीस भागा भागेला आहे इथे, जर तुला गुणेला करायचं असेल तर नऊ छेद सहाचा उलटा होईल सहा छेद नऊ. ठीक आहे, म्हणजे नऊ खाली येईल, सहा वरती चालला जाईल. मग बघ, नऊ एक नऊ, नऊ दोन अठरा, सहा एक सहा, सहा सहा छत्तीस. ठीक आहे, दोन छेद सहा म्हणजेच बे एक बे, बे त्रिक सहा, एक छेद तीन याचं उत्तर येत आहे. ठीक आहे, आठव्या प्रश्नाचं उत्तर किती, एक छेद तीन. ठीक आहे, तर अशा प्रकारचा हा प्रश्न क्रमांक आठवा आहे. आता नववा प्रश्न बघ. नवव्या प्रश्नामध्ये तुला काय दिलं आहे, तुला छोट्या ब्रॅकेटपासून मोठ्या ब्रॅकेटपर्यंत सॉल्व करत आणायचं आहे. बघ प्रश्न क्रमांक नऊ, बारा वजा सहा भागिले आठ वजा सोळा भागिले चार भागिले चार गुणिले तीन अधिक दहा. ठीक आहे, कंस कंप्लीट आणि हा स्क्वेअर ब्रॅकेट कंप्लीट. आता बघ, सर्वात छोटा कंस कोणता आहे, तर हा आहे. मग सुरुवातीला याला सॉल्व करून घे. याला सॉल्व करून घेण्यासाठी हा बारा वजा सहा भागेला जसाच्या तसा ब्रॅकेटमध्ये आपण लिहूया. इथे बघ, सोळा भागिले चार म्हणजे चार वजा चार. ठीक आहे, सोळा वजा सोळा भागिले चार किती येतात, वजा चार येईल, वजा चार. ठीक आहे, म्हणजेच मी इथे लिहितो बघ, आता हा जो आहे आपण छोटा ब्रॅकेट इथे सॉल्व करून घेऊया. आठ वजा सोळा भागिले चार गुणिले तीन अधिक दहा. मग सुरुवातीला याला सॉल्व कर.
आठ वजा सोळा भागेला चार म्हणजे किती? वजा चार गुणिले तीन अधिक दहा बरोबर. आता गुणाकार कर, आठ चार त्रिक बारा म्हणजे वजा बारा अधिक दहा. आता यांची कर बेरीज. बेरीज करण्यासाठी तुला वजाबाकी करावं लागेल. तर आठ आणि वजा बारा अधिक दोन म्हणजे वजा दोन आणि आठ वजा दोन म्हणजे किती? सहा. तर हा बघ, हा जो ब्रॅकेट आहे इथून एवढा, या ब्रॅकेटच्या जागी आपण सरळ सरळ इथे सहा लिहून टाकू, कारण की आपण या ब्रॅकेटला इथे सॉल्व केला आहे आणि याचं उत्तर सहा येत आहे. मग सहा भागीला सहा किती रे मित्रा? तर हा दो बारा वजा सहा भागीला सहा म्हणजे एक आणि बारा वजा एक म्हणजे किती? अकरा. याचं उत्तर येत आहे. प्रश्न क्रमांक नऊचं उत्तर किती मित्रा? अकरा येत आहे. अतिशय सोपा प्रश्न आहे. म्हणजे तुला पहिले हा ब्रॅकेट सॉल्व करायचा आहे. या ब्रॅकेटचा सॉल्व केल्यानंतर आपलं सहा उत्तर येत आहे. मग सहा भागीला सहा म्हणजे किती? एक आणि बारा वजा एक म्हणजे किती? अकरा. ठीक आहे, अशा प्रकारचा हा प्रश्न क्रमांक नववा आहे. आणि प्रश्न क्रमांक दहावा बघ. प्रश्न क्रमांक दहावा तुला विचारलेला आहे शंभर अधिक हजार. प्रश्न क्रमांक दहावा, शंभर अधिक एक हजार अधिक नव्वद अधिक पाचशे म्हणजे किती? अतिशय सोपा प्रश्न आहे. एक हजार आणि शंभर म्हणजे अकराशे, अकराशे आणि पाचशे म्हणजे किती? सोळाशे आणि नव्वद म्हणजे किती? सोळाशे नव्वद याचं उत्तर येत आहे. अतिशय सोपा प्रश्न आणि विदिन दहा ते पंधरा सेकंदात याचं उत्तर निघते. तर अशा प्रकारे हे होते एक ते दहा प्रश्न. चला, अत्यंत सोपी होते, जे की BODMAS रूलच्या नुसार म्हणजे कंचे भागू बेवच्या नुसार आपण हे उदाहरणे बघितले आहे. तर भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.